बदलापूरला झाल्यामुळे मग का त्यांना शूट केलं नाही?
और जिसने किया है ना उसको फांसी होना चाहिए.
लाडक्या बहिणी म्हणता आणि त्याच बहिणीवर बलात्कार करता.
म्हणजे सरकारनी पण हे करायला पाहिजे की त्यांना डायरेक्ट शूट करायला पाहिजे.
नुसत्या मेणबत्त्या पेटवून काही होणार नाहीये.
सरकार हे त्रास देण्यासाठी आहे की त्रास कमी करण्यासारखी आहे, हे त्यांनी विचार करून, ते सुज्ञ आहेत, त्यांनी त्रास कसा कमी करता येईल जनतेचा ते त्यांनी पावलं उचलले पाहिजे.
मी सर्व सामान्य नागरिक म्हणून हे सांगते की एक दिवस बंद ठेवून हे अत्याचार वगैरे होतात ते थांबणार आहेत का? त्यापेक्षा तुम्ही एखादा ठोस कायदा करा. एवढ्या लहान मुलींवरती तुम्ही अन्याय होताना तुम आपण बघतोय, पण काहीच करू शकत नाही. बंद करून त्यांना न्याय मिळणार आहे का? उलट जे सामान्य जनता आहे त्यांचे हालच होतात. त्या दिवशी सहा पाच सहा वाजता बंद झाला, हाल कोणाचे झाले? सामान्य नागरिकांचेच झाले. जे गाड्यातून जातात त्यांचे नाही झाले, रेल्वेने जे प्रवास करतात तर सर्वसामान्य लोक त्यांचेच झाले. त्यामुळे हा बंद करून जर तुम्हाला वाटते का की न्याय मिळेल, त्यापेक्षा तुम्ही त्या चिमुकल्यांना न्याय द्या, योग्य तो न्याय द्या.
सिंपल एवढंच बोलून की शिक्षा झाली पाहिजे आरोपांना, कारण का हे भरपूर मोठी गोष्ट आहे. मलाही एक मुलगी आहे, तर मलाही तो विचार करूनच हे करणं. आज माझी मुलगी दोन वर्षाचीच आहे, पुढे तिलाही जायचं एज्युकेशन. एज्युकेशनवरती असं झालं तर आपल्याला विचार करायला लागेल एज्युकेशन घ्यायचं.
और ये लक- लड़की लोग पे अत्याचार हो रहे हैं ना, उसके ऊपर भी न्याय होना चाहिए और जिसने किया है ना उसको फांसी होना चाहिए. मेरा तो यही कहना है. बेटी बहू बेटी का मुश्किल हो गया सब बाहर निकलने के लिए, तो डर डर के घर में रहते कितना रहेंगे? हाँ, कितना रहेंगे वो लोग? जिसके माँ बाप नहीं कमाते तो बेटी लोग तो बाहर जाएंगे ही ना कमाने के लिए. छोटी छोटी बच्ची स्कूल है, वो स्कूल नहीं पढ़ाई करेगी तो क्या करेगी वो? हाँ, सरकार ऐसे भी बोलती है, ऐसे भी बोलती है, तो करती क्या है सरकार फिर?
जो आदमी मरता है वो चार पांच दिन सब लोग, मीडिया वाला भी बात करेगा, आप लोग सब लोग बात करेंगे, बाद में अपने आप बंद हो जाता है. दूसरा चीज आता है तो बाद में उधर पीछे पड़ता है. अभी पुणे में दो आदमी को मारा, उसका क्या हो गया? अभी तक कुछ नहीं हुआ है. अभी एक हफ्ता पहले कलकत्ता में अब लड़की को इतना बेरहम से मारा है, उसका कुछ नहीं हुआ. अभी हाई कोर्ट में, सुप्रीम कोर्ट में सब चल रहा है. अभी ऐसा दो तीन महीना चलेगा, बाद में और कोई मरेगा, सब लोग उधर भागेंगे. तो ये सब मतलब नहीं है और जरूरत ही नहीं है. चलो, आम आदमी है जो करता है करता है, भो- भुगतने वाला हम लोग है. इसे और ऐसे कुछ बोलना नहीं सकता हूँ. भले कौन सा भी हो, बीजेपी हो, ये हो, वो हो, दुनिया भर का पार्टी है, सब मतलब अपना अपना है वोट के लिए.
कुछ नहीं होने वाला है.
योग्यच आहे, कारण का ह्या घटना वारंवार घडत आहेत, मग हे चांगलं नाही आहे. आज सगळ्या महाराष्ट्र देशातच नाही पण सगळ्या पूर्ण देशामध्ये हे जे होत आहे ते खूप वाईट आहे. आणि त्याच्यावरती राजकारणी लोक किंवा काही अ, पक्षांनी सुद्धा हे घेतलं पाहिजे, ऑब्जेक्शन घेतलं पाहिजे ह्या गोष्टीचं. कारण काय लहान मुलांवरती जे बलात्कार वगैरे होतात त्या फार वाईट गोष्टी आहेत खूपच. आता ती मुलगी मेली आहे, त्याच्या तिच्या आईवडिलांना काय वाटत असेल, त्याच्याबरोबर बाकीच्या लोकांचाही काही हे असेल ना. आता बदलापूर जे प्रकरण जे घडलंय खूप मोठं, खूप मोठ्या प्रमाणात हे आहे त्याचं.
पण ज्या घटनेमुळे जो बंद पुकारला गेला आहे त्या घटनेबद्दल जर मला म्हणायचं आहे की एवढा वेळ त्याचं त्याच्यावर निर्णय लागायला लागत नाही. कुठलाही निर्णय अशा वेळेला जर तुम्ही फास्ट ट्रॅकवर काढलात फास्ट ट्रॅकवर काढला तर ह्या घटना कधी होणार नाही. आता हा तुम्ही तुम्ही फक्त एवढंच बघा की ही घटना किती वेळ चावली जाईल, किती वेळ याचं म्हणतात ना की त्याच्यावर प- दावे प्रतिदावे साजरे केले जातील. एक सिंपल गोष्ट आहे, माझ्या तरी म्हणतं की सध्या तुम्ही म्हणता ना उठता बसता बलात्काराच्या कसं काही आहे, अं, जे म्हणतात ना की न्यूज जे आहेत ते आपल्या कानावर पडत आहेत, पण नुसत्या मेणबत्त्या पेटवून काही होणार नाही आहे. त्याच्यावर मी मीच मी म्हणतो की जसं मी ऐकलं आहे, मी त्याचा ज्ञानी नाही माणूस नाही आहे, पण जे अरब कंट्रीजमध्ये जे स्ट्रिक्ट रूल आहेत की झाल्या की ऑन the spot दुसऱ्या दिवशी याच्यावर निर्णय होतो, जोपर्यंत तसे निर्णय महाराष्ट्रात किंवा भारतात येत नाही तोपर्यंत हे थांबणार नाही. आणि प्रत्यक्ष असं म्हटलं की बंद पुकारून एका दिवसाने कोणाला काही फरक नाही, सगळे आपापले प्रोव्हिजन करतायत. तुम्ही आज बघा की भाज्यांचे दुप्पट भावाने विकले जातील, दूध दुप्पट भावाने विकले जाईल, लोक त्यातही सुद्धा बाजार करतात. तर माझं तेच म्हणणं आहे की बंद पुकारून काही विशेष फरक पडणार नाही आहे. तुम्ही हे बंद होऊ नये किंवा हे असे प्रकार होऊ नयेत त्या दृष्टीने पावलं उचलावीत. माझं एवढं सर्वसामान्य नागरिक म्हणून तेच म्हणणं आहे. प्लीज.
जो जी व्यक्ती जी अपराधी आहे त्यांना शिक्षा द्यायला पाहिजे, क- कठोर कठोर शिक्षा शासन व्हायला पाहिजे, पण बंद चुकीचं आहे.
बदलापूरला झाल्या मुले मग का त्यांना शूट केले नाही? त्यांच्यावर जे बलात्कार लहान मुली चार वर्षाच्या मुलीवर केला त्यांना शूट का नाही केलं? त्या- त्यांना स्वातंत्र्य का दिलं? ब- लाडक्या बहिणी लाडक्या बहिणी म्हणता आणि त्याच बहिणीवर बलात्कार करता, काय त्याच्यात जीव आहे? चार वर्षाच्या मुलीवर काय जीव आहे त्याच्यात? तिला काय अ- कळतं का? नाही कळत.
म्हणजे सरकारनी पण हे करायला पाहिजे की त्यांना डायरेक्ट शूट करायला पाहिजे. डायरेक्ट म्हणजे त्याला विचारायचंच नाही. तुम्हाला दिसलं सीसीटीव्ही मध्ये बघितलं किंवा तुम्हाला त्याचा गुन्हा सापडला तर त्याला तिकडच्या तिकडे शूट करा. दुसऱ्या सामान्य नागरिकाला त्रास देऊ नका. आमच्या पण मुली आहेत, आम्हाला पण कळकळ आहे.
बदलापूरमध्ये जो काही घटना घडली, जो काही अत्याचार चिमुरडा मुल- चमुरड्या मुलींवर करण्यात आला, त्याला मात्र त्याच्या बाबतीतला जो तीव्र असंतोष आहे तो प्रत्येक नागरिकानं व्यक्त केलेला आहे. अशाच प्रकारच्या राजकीय घटना जाणून घेण्यासाठी तुम्ही माय महानगरच्या फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा आणि युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.